मी एक गौरक्षक आहे, गौमातेची सेवा करतो. जो पण कसाई आमच्या गौमातेला कापण्याचा प्रयत्न करेल, आम्ही त्याला मारणार हे छाती ठोकून सांगतो. कारण गाय आमची माता आहे आणि तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवता विराजमान असतात आणि भारतीय संविधान पण तो आम्हाला अधिकार देतो. नारी रक्षा, राष्ट्ररक्षा, धर्मरक्षा आणि गौरक्षेसाठी शस्त्र उचलायचं काम पडलं तर ते योग्य आहे. पण आता एक पण गौमाता कापायला जाऊ देणार नाही. तुम्ही जे धमकी देता ना की आम्ही वीस तीस येऊन तुला मारू, तुम्ही वीस तीस नक्की या, मारा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पण या ती वीस तीस मधला चार पाच माझ्या सोबत घेऊन जाणार हे निश्चित. जय शिवराय, जय गौमाता, राम राम.
सनातन धर्म हमें जान से प्यारा, गौ सेवा करना है फर्ज हमारा. गौ सेवा में तो हम जान लुटा दे.